ॲप ॲप अरे ऐसा कर.
बघा जीपोर्स बघा.
तो बघ ॲप आहे बघ.
हे बोलायची गरज आहे.
हे बस बघ. जैसे कि आप देख सकते हैं, हम निकल चुके हैं. अय आता बघ, लुक दाखव. ब्रेसलेट बघा, ब्रेसलेट बघा.
पाठवतोय पाठवतोय.
इथे आहेत आमचे बुक्की दादा.
हररीचा मालक आहे.
उसाला बोलवतो.
चाललो ना आता.
नमस्कार मंडळी, मी अनिश कोहली तुमचं स्वागत करतो आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. तर अं, आता आम्ही एकविरेला आलो चौथी मालेच्या दिवशी. हे सगळी जण निघलो आम्ही आता. तर डीके क्लिक्स आलेले आहेत. D K clicks, Durgesh Kohli, editor of Siddhesh Kohli.
इकडे नाही अरे, पाठी तर बसू दे. पाठी ना पाठी ना पाठवा.
Conductor, A conductor, ए चला निघता आता आम्ही.
काय नाही.
बोला एकविरा माते की जय, आई माऊलीचा.
की
उदो उदो.
चलो निघूया आता.
अरे वायफाय कनेक्ट कर साहिल.
चलो.
मध्ये ॲप ॲप अरे ऐसा कर.
काहीच बघा, जीपोर्स बघा.
तो बघ ॲप आहे बघ.
टेकलो शेटाला, टेकलो टेकलो. चालली का रे?
असं कर.
संडास केलाय ना.
डायरेक्ट तोंड दवांत आहे. बघा आया तुम्ही आया.
आम्ही आता मढला आलो. अचानक भयानक मढचा प्लॅन झालाय. आलो तिथं. तर काय पाहिजे तुला?
मला नाही, तू पैसे भर वडापाव.
ए, पैसे मी सगळं भरलं समजलं ना?
पैसे पैसे भरायला सांगायला कोण याचे व्हिडिओ बघत असेल तर पहिला बोला, याचे पैसे भरा, त्याला बोला.
हा आलो न मढला, पैसे भरलं, पैसे भरलं.
ह्यो पैसे कमी भरते आमच्या.
नाही नाही,
दीडशे रुपये एकविरा होईल का सांगा तुम्ही?
ए अडीचशे दिलं बायल्या.
त्याचा स्पॉन्सर सिद्धू आहे.
आलो ना तर आम्ही. ए काय स्पॉन्सर? पैसे दिलं ना स्पॉन्सर काय?
सिद्धू आहे.
बघू शकता हो, व्हिडिओ काढते, देख सकते हो. आलो आता आम्ही मंदिरात एंट्री. चलो. काही आता दर्शन करून झालंय मढला बाप्पाचं दर्शन केलं. लेजंडरी दर्शन याने केलंय <laughs> बाहेर कसला हे केलाय. आता आता नाश्ता करायला चाललो आम्ही. दुकान बघताव चांगलं. चला नाश्ता करूया, भजी बिजी खाय.
ठेवला बसता.
ए, काय खाशील?
हा, मटनपुरी.
मटन पुरी वापस नाही ठेवले आहे ते. भजी मंगाय खावायला बसले ना सगळे. आता खाऊन निघू आम्ही. चला खातो आणि निघतो, निघाल्यावर भेटू. चहा पण आलाय, सगळे बसले. तम करा तम करा. आता बघू शकता हो, आम्ही निघलो, नाश्ता बिष्टा केला सगळ्यांनी.
बघू शकता. अरे, हे बोलायची गरज आहे.
मग सवयच आहे सगळ्या सवय. चाललो आता आम्ही, नाश्ता केला,
काय पाहिजे क्रिश?
भजी बिजी खाल्ली.
पालबो जाम माग.
पाहिजे पाल पाहिजे काय पाहिजे बोल.
नकली.
बस बघ. चलो निकलते, बाय बाय.
ही बघा आमची गाडी बघू शकता हो.
भाई देवदर्शनाला चाललो ना, गाणे बघा याने लावले. ओके. बेकार गाणे लावले देवदर्शनाला आलो ना.
बोल आता आलेलो होता आता. ते बघा ते शिंगरोबा घाटनदार राखणदार.
शिंगरोबाचं नाही ना? बघू शकता शिंगरोबाच्या देवला जवळ आलेलो आहोत. पोहोचलो ना आता आम्ही पायथा मंदिर जवळ जाऊ. पुट्टा घ्यावा लागेल ता थोडस लिवाचा आहे. बघा इथं पोहोचलोच सगळे. चला जाऊया इथं पायथा मंदिर जवळ जाऊ आता. चलो इथं बघू शकता
खोटा विकास सॉरी
थोडासा लिह लिहिला आहे, वाचून घ्या तुम्ही काय आहे ते.
झालं जातं दोन तीन अक्षरात.
सिद्धेश कोळी लिहिता आहे तिथं.
अरे हो, कला फोटो दाखवतो.
ए राख रे आता हे काय चाललं?
माझा ब्लॉग कोणतरी बघतोय.
तर तुमच्या मुलं चांगला दिवस नाही आहेत ते, बरोबर नाही?
आईची पहिली पायरी आहे बाबा.
चढायला सुरुवात केली आता, बघूया. चला चढू आता पूर्ण पायथ्यापासून सुरुवात. चला जाऊया.
ए बाजू बाजू, ए बाजू बाजू, ते ब्लॉग.
चला मसाला टाक, मसाला टाक, मसाला टाक. ए ब्लॉगर बाजूला, ब्लॉगर ए दाखव शेठ दाखव.
पाच पायरीशी पोचलो आता. आतमध्ये गर्दी तर नाही, हाय हाय वाटतं हाय. हो, डायरेक्ट वरती चाललो, गर्दी आहे, टाइम नाही. चला जाऊ. हा, वन साइड जमलाय बाय, पक्का जमलाय. खूप भरला असता आता.
ते पल्लू डायरेक्ट.
घामाघूम फुल. हे दुबईचा घाम बघा,
हा धामा बघा धामा.
वन साइड घामावला आहे.
हॅलो, कुठं आहे?
पक्की गर्दी आहे, एका जागा थांबलो.
दिसला मला तो. हा,
बोल.
काम
घाम घाम.
काहीच आलो एकविरेला.
पोचलो आता. ओट्या बिट्या घेतल्या सगळे. हे बघ. मना विचारता, मना घेतलास का बोलता. घेतला बाई, घेतला. बाहेरची लाईन आहे पूर्ण. हे बघ, ही लाईन आहे इकडनं पूर्ण ती आतमध्ये एकदम फुल लाईन.
लवकर भेटल.
अरे दोनशे रुपये एकाच लाईन रे. चला बघू शकता काही लाईन बघा इथं. एक इकडनं आलो, एक एक तिकडं पण लाईन आहे. आतमध्ये दुसऱ्या लाईन आहे त्या वेगळ्या. जाम गर्दी आहे फुल, लय गर्दी आहे आज, पक्की गर्दी आहे. वर्षी पाऊस आला घाणघालाला. ए पावसाबद्दल बोलतोय.
काय बोलायचं पावसाला?
बुकी दादाचा लुक बघा, लुक पक्का पाऊस पडतोय. भिजू आम्ही आता शाप भिजलून जमा, भिजलो, भिजले जमा आहे आम्ही. गाईस वर मायनिंगली बघू शकता, नवसा करली आम्ही. जवळ
पनीर आहे,
बिना व्हॅनची नवसा आहे.
ए पनीर आहे, पनीर जेवायला पनीर आहे.
ए बंद कर, बंद कर.
जय.
हे चाल बाबा, हे व्हिडिओ नाही ला, हे व्हिडिओ नाही ल. क्रिस झोपलाय, क्रिस, ए क्रिस बघा क्रिस. एकविरा माते की आय माऊलीचा I I. दर्शन घेऊन झाला, आता आलोच बाहेर. बघू शकता किती दोन तास कंप्लीट झाला आम्हाला.
दोन तास.
एकला लाईन जॉईन केलेली, दोनला तीनला बाहेर आलो. होय. आता ताक पिवायला थांबलो नाही मग आम्ही इथं. हे घेतलेला ए वा काय आंबाच्या चक्कपच्या
ए पकड काय रिकामी हात चालला.
काय
आंबाच्या कपच्या घेतलेल्या, मसाला लावलेल्या, बाहेर टिकवला आहे. ए हवा निघली. तुझं
त्यांचा मसाला
तिखट लागलाय सगळे ना. ए हटवलं यो भाय वरती परला त्या पायऱ्यांवर, पायऱ्यांवर परला, पाय टकला आहे.
ये कोण तुझ्या कोण आहे?
टाक माझा आहे बघा वल्ला बघा. आता बघू शकता हो, आम्ही आलो आणि चिक्की घ्यावला.
मोबाईल बंद पडलाय, मोबाईल बंद पडलाय,
मोबाईल व्हायचा बंद पडला, पेमेंटचा प्रॉब्लेम झालेला.
आपोआप बंद पडलाय. असं वाटतंय आपटू का?
नको आफ्टर रेऊ दे. आलो ना आता चिक्या बिक्या घेतल्या ना सगळ्या.
सातशे रुपये चिक्या, सातशे
कधी होय ना तर नाही. आता चाललो आम्ही, निघतो इकडचे निघू.
शंभर रुपये एक्स्ट्रा सांगायला काय?
म्हणजे काय ते सातशे रुपयेचाच.
काय शंभर रुपये,
हा
दोनशे रुपये एक्स्ट्रा सांगा.
आता चायनीज खावायला बसला ना तिथं. चला निघूया, बाय बाय.